युट्यूबला झाला.
यो मांडवला यो यो मांडवला यो.
का डीजे वाले बॉय सगळे,
सरबत पाहिजे का?
ए डीजे वाले,
सरबत पाहिजे.
Cheers.
So hey guys, welcome to my new blog. तर माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो बघू शकता आज आपण पुन्हा एक लोकेशनवर जाणार आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तर फायनली मित्रांनो आज जाणार आहेत आपण लग्नाला. तर तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही माझा ब्लॉग कुठून कुठून बघता आणि माझे ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. क-, कमेंटचा रिप्लाय नक्की देणार आहे. तर मित्रांनो, अं, चला फायनली भेटतो तुम्हाला डायरेक्टली लग्नाला. तर
काय रे, फोटो काढ, फोटो काढ, <laughs> फोटो काढ, फोटो काढ. डायरेक्ट युट्यूबला झाला. नाही रे, कट कर, कट कर. हा मित्रांनो, खूप जोरात पाणी पा पाऊस पडलाय, मांडव पूर्ण भिजून गेलाय, बघू शकता. हे बघा इकडे लग्नाचा मांडव आणि खालती बघू शकता, हे बघा पाणी. काय रे, सासेल आहे पाणी? <laughs> चौक लागला हो का काय?
मरू दे नंतर.
काय रे, लाईट जातील आहे काय?
लाईट गेली.
यो बघा इथे माझा युट्यूबर फॅन, तर माझे यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ बघतो, त्याच्याबद्दल thank you. तर बघू शकता इकडे सगळा पाण्याने किती हालत करून टाकले बघू शकता, आणि माणसाची हालत करून टाकले पूर्ण. तर हे बघा इकडे चिखल पडला आहे बघू शकता, गेटची, मेन गेटची. आणि ही बघा माणसाची हालत. ते पिकअप पण शेतामध्ये फसलेले होते, फायनली काढले, ते तुम्हाला दाखवलं नाही त्याच्याबद्दल सॉरी. पण बघू शकता किती पाऊस पडला आहे आणि पूर्ण खड्डे पण भरून गेलेत, रस्ता पण खराब झाला आहे, चिखल पडला आहे. आणि हा बघा मा-, मांडवाची हालत बघू शकता. व्हिडिओ ए तुमचा चॅनल कोणता आहे? हां तोच ना, नाव काय? नाव तर सांग. <laughs>
यो मांडवला यो मांडवला यो.
मित्रांनो बघू शकता पाऊस आलाय आणि मांडव पूर्ण भिजून गेलाय, बघू शकता. हे बघा इथे डेकोरेशन कसं, आणि या मांडवाची हालत बघू शकता किती, आणि खालती कार्पेटवर पाणी बघा किती साचलंय. हा बघा मंडप पूर्ण भिजलाय मित्रांनो. आणि हे बघा इथे मांडवाले साऊंड घेऊन चाललेत.
मांडववाले, हॅलो वाल्यांची मांडव, हॅलो वाल्यांची मांडव.
हे बघा इकडे सामान लपून ठेवलंय सगळं, साऊंड माईक बीक सगळा इकडे सामान लपून ठेवलाय. पाणी आला तर कापड टाकला वरती. हे बघा इकडे. तर लग्न तर झालं फायनली, पण मांडवाची हालत झाली तर बघू शकता. हे बघा इकडे.
डीजे वाले
<laughs> हे बघा डीजे वाले बॉय सगळे. हे डीजे वाले, हा हा देना देना. <laughs> Chess chess. <laughs>
So finally मित्रांनो मी घरी पोहोचले, तर बघू शकता. तर लग्नाचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघितला असेल तर कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा ना. माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तर फायनली मित्रांनो लग्नाला गेलो, तिथे पाऊस खूप जोरात आला, तर मंडप पूर्ण भिजून गेला. तर मित्रांनो वातावरण थोडं अलग झालेलं, तर त्याच्यामुळे मी घरी आलो आणि मला माझी तब्येत थोडी डाऊन झाली. तर आता गोळ्या घेतल्या तर थोडासा बरं आहे. तर तुम्हाला दिसत असेल चेहऱ्यावर माझा तब्येत थोडी डाऊन आहे, तर तरी पण तुमच्यासाठी असे नवीन नवीन ब्लॉग मी घेऊन राहत येत येत राहीन. तर मित्रांनो प्लीज मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर चला फायनली भेटतो तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत माझी वाट बघा. तिथपर्यंत बाय बाय.